आकांक्षा मांजरेल चर,
गोळा करून ठेवले होते.
म्यावला चर, म्यावला.
लांब तुळशीचे आंबे
कलमी कशी होती आंबे?
काय होते?
किती झाडं होती?
आकांक्षा
झाड कलमी आंब्याचे दोन झाड आणि मोठे मोठे आंब्याचे लय मोठे मोठे
म्यावला चर, म्यावला.
आणखी एक आणलं
आंबे.
ए?
काय
एक आंबा
कसला असला तो बाळी ठेवली पोरीच्या
मोठा पाहून आला.
आकांक्षा
म्हणून बाळी
र
नीट बघून का नाही खा.
म्याव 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 म्याव.
किती झालता संतोष धंदा?
सातशे.
कस काय?
फुल पाऊस लागला,
हा,
पाऊस लय लागला होता, सगळे लोक लग्नाला निघून गेले.
काय खोटं बोलत
मार म्यावला, म्यावला दे, म्यावला दे ना.
ते बघून शर्ट आणायचे ना.
<laughs> म्यावला दे, म्यावला. स्वरा म्यावला चपाती दे बर, म्यावला चपाती दे.
लय मटण खाल्लं होतं आपण.
हो हेडफोन करताय नाही.
म्याव चपाती खाती. आकांक्षा.
काय काय
आकाश धर इकडे चल.
आता काय काय तुला कोणी मारलं?
आकांक्षाला कोणी मारलं?
काय अं, अरे ते रक्त बिक्त पडलं होतं काही?
हो.
हा आपण ते हा
नाही पण म्हणते आपण म्हणते.
शांत बसतो.
काहीच कळत नाही त्याच्यावर, काहीच कळत नाही.
व्हिडिओ चालू आहे, शांत.
ते सांगत गेलं हे होतं तर काहीच नाही माझं असं.
स्वरा चांगला हात मोडणार आहे. किती वरती पाहिलं. याला स्पोर्ट मध्येच टाकणार आहे कल्याणीला आणि तिला पहिलवान बनवणार. डबू
काय काय झालं? मारू ना मग.
ते ढकलून तिला तिला तिला. ए बाबो.
शांत बस ना.
देवांशी तू काय बरं उडी.
तू खाय बडाबडी. अरे नाही, तू खाय.
देवांशी काय उडी.
त्या गोळ्या असे तिथं हिला कुठे टाकून टाकून ठेवा त्याला.
ते बेसिंग पाडेन सगळं.
मम्मीला घेऊन निघ. तुझ्या मम्मीला घेऊन तिकडे. तुझ्या मम्मीला घेऊन
सोयाबीन घालून घ्यायची ना मग.
चल. ओय ओय
सोयाबीन घालून द्यायची, सोयाबीन पेरून पटकन येईल मग सोयाबीन पाहिलं तोंडाला.
सोडा.
याच मध्ये वडील पटापटा सोयाबीन तराट दिसल थोडीफार.
खेळा खेळ देवांशी.
जोश खांदे पकड, खांदे पकड.
खांद्यावर देवांशी, खांद्यावर.
घोड्यावर बस. कावर घरावर घोडा घोड्यावर बस. घोडा बस. ऐ घोडा बस.
ए तो काय डबा चालू आहे?
ये ना.
ऐ घोडा बस. घोडा बस. घोडा.
त्यांच्या अंगावरून जाऊन बस, त्यांच्या अंगावर जाऊन बस.
हा ना, आता टेप लावले काही.
जा.
हॅलो, आता टेकलं म्हणलं.
खांद्यावर खांद्यावर.
हम्म. नाही गेली तर काय करते? नाही कुठे गेलं का
आता बस खांद्यावर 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 खांद्यावर.
हा हा का काय रोज
ते नाही, ते नाही तू.
बरं आहे ना. पाचशे रुपये रोज घ्यायचा ना.
अरे अरे पडली.
अयो.
फुटलं का डोकं? फुटलं का?
ए गप्पा शांत बस.